कवठेमहांकाळ नगरपंचायत कर्मचाऱ्यांना पोलीस संरक्षण देणार, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील. पोलीस व नागरिकांच्या आश्वासनानंतर नगरपंचायत कर्मचाऱ्यांचे आंदोलन मागे. कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रत्येक नागरिकाला संरक्षण देणे आमची जबाबदारी आहे. त्यासोबत शहरातील नागरिकांना, त्यासोबत नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांना जर कोणाकडून त्रास होत असेल तर कायदा सर्वांसाठी समान आहे. कायदा सर्वांसाठी काम करतो. नगरपंचायत कर्मचाऱ्यांना जर यापुढे कोणी त्रास दिला तर कायद्याने कठोर कारवाई करण्याची जबाबदारी आमची आहे व ती आम्ही करू. नगरपंचायत कर्मचाऱ्यांना यापुढे संरक्षण दिले जाईल. जर कायदा सोडून कोणी वागत असतील तर त्याचा इलाज आम्ही करू, असे आश्वासन कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिले आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायत कार्यालयात नगराध्यक्षा सिंधुताई गावडे, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. नगरपंचायत कर्मचाऱ्यांना पारधी समाजातील काही लोक धमकी देतात, त्यासोबत मारण्यासाठी अंगावर येतात, त्यांच्यापासून संरक्षण मिळावे या मागणीसाठी काम बंद आंदोलन सुरू केले होते. तो विषय बैठकीत बसून संपविण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी झालेल्या बैठकीत पोलीस निरीक्षक पाटील बोलत होते. यावेळी पोलीस निरीक्षक पाटील म्हणाले, कवठेमहांकाळ नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन मागे घ्यावे. कर्मचाऱ्यांसोबत पोलीस नेहमी सोबत असतील. कर्मचाऱ्यांना यापुढे कोणाचा त्रास होणार असेल तर त्यांनी आम्हाला सांगावे, त्यांचा बंदोबस्त आम्ही करू. तशी लेखी तक्रार नगरपंचायतीच्या वतीने आम्हाला वेळोवेळी द्यावी, जेणेकरून आम्हाला तत्काळ कारवाई करता येईल. यापुढे शहरातील नागरिकांनी देखील एकत्रित येऊन निर्णय घ्यावेत. नागरिकांच्या सोबत आम्ही राहू, असे आश्वासन पोलीस निरीक्षक पाटील यांनी यावेळी उपस्थित असलेल्या सर्वांना दिले. शहरामध्ये पारधी समाजातील काही लोकांचा जाणीवपूर्वक त्रास होत आहे. यासाठी शहरातील लोकांनी एकत्रित येऊन योग्य ते निर्णय घ्यावा, अशी सर्वांनीच मागणी केली. यावेळी कर्मचाऱ्यांच्या सोबत सर्व नागरिकांनी राहण्याचा निर्णय देखील घेतला. जर कोणी त्रास देत असेल तर त्या ठिकाणी आम्ही येऊ, असे आश्वासन उपस्थित असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना यावेळी नागरिकांनी दिले. या बैठकीनंतर नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी आपले आंदोलन मागे घेत असल्याचे जाहीर केले. या बैठकीवेळी भाजपचे नेते मिलिंद कोरे, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष अनिल लोंढे, महादेव सूर्यवंशी, अय्याज मुल्ला, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष बाळासाहेब पाटील, दिलीप पाटील, विकास सोसायटीचे चेअरमन तुकाराम पाटील, नगरसेवक राहुल जगताप, नगरसेवक संजय वाघमारे, संजय माने, विश्वनाथ पाटील, जलाल शेकडे, सोमनाथ लाठवडे, ईश्वर वनखडे, अजय पाटील, महेश पाटील, चंद्रशेखर सगरे, माजी चेअरमन दिलीप झुरे, युवराज कोठावळे, डीबी पथकाचे निवृत्ती कारंडे, गोपनीय खात्याचे पोलीस खात्याचे पोपट देसाई, कर्मचारी संघटनेचे जालिंदर माने, रामकृष्ण बल्लारी, इलाही मुल्ला, भानुदास पाटील, नामदेव साळुंखे, प्रशांत खाडे यांच्यासह शहरातील नागरिक व कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network. यावेळी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील व कर्मचारी संघटनेचे जालिंदर माने यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया.
आता 353चा कायदे बदलले, 132 झाला. नंतर ते राजकीय ह्याच्यामुळं तिला शिक्षा मोठी होती, सेशन कमी होता. आता त्याला 2 वर्ष शिक्षा आहे. आणि ज्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला त्या पद्धतीने त्याच्यावर कारवाई झालेली आहे. म्हणजे कसं आहे, 10 वर्षाची पुढच्या शिक्षेला आपण दाखल करतो, त्यांना नोटीस देऊन झालेलं आहे. नंतर आता काय आहे, 2-3 गुन्हे दाखल झाले तर आपण तडीपार करतो. आता त्यांच्यावर तरी पहिलाच गुन्हा इथला आपल्याला आपल्याला, त्यामुळे तडीपारच्या प्रोसेसला आपण शिवसाहेबाकडे एक लेटर घेऊ, म्हणजे अतिक्रमण इथं केलेलं आहे, इथं ह्या ठिकाणी अतिक्रमण झालं आहे, त्या पद्धतीची 2-3 लेटर घेऊ, तहसीलदार मॅडमकडे लेटर घेऊ आणि तिची तडीपारची आपण व्यवस्था करू. म्हणजे कायदेशीर बाबी पूर्तता करून आपल्याला सगळी पूर्तता करायला लागेल. आता तुम्ही एक गुन्हा दाखल केला आणि तुम्हाला त्याला अटक करून त्याला जेलमध्ये टाका तर ही प्रोसेस कायद्यात बसत नाही. आम्ही जी कायद्याची प्रोसेस आहे ती आम्ही पूर्ण केलेली आहे सगळी. आणि तुमच्या कर्मचाऱ्यांना कुठला त्रास होत असेल तर तुम्ही ज्या दिवशी तक्रार देईल त्या दिवशी तत्काळ आमचं पोलीस पोहोचणार आणि कारवाई करणार, काही अडचण नाही. आणि तुम्हाला त्या कचरा कुंडीवरची संरक्षण पाहिजे असेल तर शिवसाहेबांना सांगा लेटर द्यायला, तिथं आम्ही तुम्हाला त्यावेळेस संरक्षण देतो, काही अडचण नाही. बाकी तुमच्या आणि काय अडचण आहे? बाकी कामगार लोक
नाही, अडचण नाही कामगारांची.
नाही काय आता बघा, विषय काय असतो बघा, तुमचा नगरपालिकेचा एरिया किती असेल हा?
रामा, बोल. मोठा आहे साहेब.
मोठा एरिया आहे. आता तुम्हाला मोठा एरिया जर संरक्षण पाहिजे म्हटला तर एक कोपरा तिथं असेल, एक कोपरा इथं असेल, असं असं संरक्षण मिळणार नाही तुम्हाला.
नाही साहेब, अडचण फक्त यांची काय खालची आहे आता सध्या, बाकी कुठं काय गरज नाही यांना.
शिवसेना लेटर द्या, संरक्षण देऊ.
रामा, तुला बाकी ठिकाणी गरज आहे का? तुला संरक्षण खालच्या एरियातच पाहिजे, बरोबर आहे ना?
सर, ते खालचा
हे बघा, शिवसाहेबाला सांगा तुम्हाला कुठल्या वेळेत आणि कुठं पाहिजे, कारण कसं असतं, पोलिसांची आमची पण मर्यादा आहे. तुम्हाला संरक्षण किती द्यायचं तुम्ही ते मागा, त्याप्रमाणे तिथं आम्ही संरक्षण देऊ तुम्हाला डेपोला, काय अडचण आहे तुम्हाला?
सध्याचा मुद्दा.
दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी माननीय आमचे मुकादम कचरा डेपोवर काम करत असताना काही पारधी लोकांनी त्यांना मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतरही चौघा पाच जणांना मारहाणाचा प्रकार झाला, त्याचबरोबर जीवे मारण्याची पारधी समाजाकडून धमकी देण्यात आली. त्यामुळं आम्ही 22 तारखेपासून आंदोलनाला बसलेलो होतो. आज दिनांक 26 ऑगस्ट 2000 24 रोजी माननीय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, त्याचबरोबर सर्व विद्यमान नगरसेवक, नगरसेविका, त्याचबरोबर कवठेमहांकाळ शहरामधील सर्व व्यापारी, त्याचबरोबर सर्व प्रतिष्ठित व्यक्तींनी, त्याचबरोबर माननीय पोलीस निरीक्षक जोतिराम पाटील सरांनी यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला या ठिकाणी आजपासून कचरा टाकण्यासाठी सगळ्यांनी मदत करणार आणि संरक्षण देणार या हमीवर आम्ही या ठिकाणी आजचं आंदोलन या ठिकाणी स्थगित करून करतो आहे. आणि त्याचबरोबर याचा भविष्यात त्रास होऊ नये म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेब, त्याचबरोबर माननीय SP साहेब यांनाही निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व गावकरी मंडळी, शहरातील प्रतिष्ठित मंडळी, त्याचबरोबर सर्व नगरसेवक आमच्यासोबत आत्ता निवेदन देण्यासाठी येत आहेत आणि आम्ही ते निवेदन देऊन येणार आहे.